नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने चमचमीत असं वांग्याचं भरीत. आपल्याकडे प्रत्येक ऋतूत वांगे बाजारात मिळतात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. यासाठी इथे आपण एक मोठ्या साईजचं वांग घेतलं आहे. वजनाप्रमाणे ते तीनशे ग्रॅम आहे. फोडणीसाठी मोहरी घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि ओलं खोबरं बारीक करून घेतलं आहे आणि त्यामध्ये घालण्यासाठी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण वांग भाजून घेऊयात. वांग भाजायला ठेवण्याच्या आधी आपण वांग्याला सांडशीचे किंवा मग इतर कोणत्याही साहित्याने चारी बाजूनी थोडेसे लूज करून घेणार आहोत. त्यामुळे आपलं वांग भाजायला लवकर मदत होते. इथे आपण गॅसवरतीच वांग भाजून घेणार आहोत. शक्य असल्यास तुम्ही चुलीवरती किंवा मग कोळशाच्या निखाऱ्यावरती पण वांग भाजू शकता, त्याची चव वेगळीच येते. एका साईडने वांग चांगलं भाजून झालं की साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण आपण चांगलं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व बाजूनी आपलं वांग भाजून झालेलं आहे. बारीक गॅसवरती वांग चारी बाजूनी भाजून घ्यायचं. आपलं वांग सर्व बाजूनी भाजून झालेलं आहे. थंड झाले की आता आपण त्याचे साल काढून घेऊयात. वांग थंड झालेलं आहे, आता आपण त्याचे साल काढून घेऊयात. वांग चांगलं भाजल्यामुळे त्याची साल पण पटकन निघते. अशा पद्धतीने वांग्याची साल काढून घेऊयात. साल काढलेलं वांग आता आपण डिश मध्ये ठेवूयात. तसेच आता आपण त्याचा देठ पण काढून घेऊयात. साल काढताना काही काळं राहिलं असेल तर ते पण अजून एकदा आपण काढून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने आता आपण ते मॅश करून घेऊयात. मॅश करून झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये बारीक केलेली मिरची आणि खोबऱ्याचं वाटण पण घालून घ्यायचं. तसेच त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं. कमी तिखट हवं असेल तर मिरचीऐवजी तुम्ही मग लाल तिखटाचाही वापर करू शकता. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. वांग चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये आता आपण फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये फोडणीसाठी थोडंसं तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडलेली आहे, त्याची फोडणी आता वांग्यामध्ये घालून घेऊयात. हे सर्व एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे झटपट असं आपलं वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे की जे ज्वारीच्या भाकरीसोबत चवीला अफलातून लागते. चटपटीत असं वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.